बघा बघा बघा. नमस्कार, मी डॉक्टर विधाते. बघा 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 म्हणत माननीय महेश पवार साहेबांनी एक बातमी दिली या आमच्या कोरेगावच्या पुलाच्या संदर्भात. कोरेगावच्या पुलावर प्रचंड असे पावसामध्ये खड्डे झाले होते. सातारकडे जाणारी वाहतूक करणाऱ्या सर्व मोटरसायकल धारक किंवा चारचाकी धारकांना प्रचंड असा मानसिक त्रास होत होता, शारीरिक त्रास होत होता, गाड्यांचं सुद्धा प्रचंड नुकसान होत होतं. परंतु त्यांच्या एका बातमीचा परिणाम पहा की लगेच PWD खात्यानं लगेच त्याच्यावर माती का होईना पण टाकायचं काम लगेच सुरुवात केलेली आहे. अशाच पद्धतीने जर तत्परता दाखवून हा जो पुलाचं बांधकाम जे माननीय नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांनी कलेक्टर साहेबांना जेव्हा निवेदन दिलं की या पुलाचं काम सुद्धा सुरू करावं, असं काम जर त्यांनी जर लगेच जर ताबडतोब जर सुरू केलं तर लोकांना होणाऱ्या, वाहनधारकांना होणारा हा जो त्रास आहे तो त्रास कमी करता येईल. यासाठी आमची सर्व आमदार, दोन्ही तालुक्याचे दोन्ही आमदार आणि सर्व नेते मंडळींना विनंती आहे, सामाजिक कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी थोडंसं आंदोलनाचं स्वरूप हे करून प्रशासनाला हडबडून जागा करण्याची गरज आहे. कारण प्रशासन हे झोपेचं सोंग घेऊन झोपलेलं आहे, प्रशासनाला जागच येत नाही. एक पत्रकार जो हाडाचा पत्रकार आहे त्यांनी बघा बघा म्हणत हे जगाला दाखवलं तेव्हा कुठं थोडासा मुलामा त्याच्यावर लावायचं काम चालू झालेलं आहे. अशाच पद्धतीनं त्यांचा आम्ही खरं म्हणजे पत्रकारांचा आभार मानतो की त्यांच्यामुळं आमच्या रस्त्याचं थोडं तरी मुरुम टाकायचं का होईना पण काम चालू झालेलं आहे. शेकडो वर्ष झालं ह्या पुलाचं बांधकाम झालेलं आहे, पूल पडण्याच्या गतीवर आलेला आहे, तरीसुद्धा प्रशासन जागा होत नाही. एक दोन जणांचे जीव गेल्यानंतर काय प्रशासन हडबडून जागा होणार आहे का? या नवीन पुलाचं बांधकाम जे त्याच्यामधले लोखंड आहे ते सुद्धा सडून गेलेलं आहे, गंजून गेलेलं आहे. अशा पद्धतीनं पुढं बांधकाम केल्यानंतर ह्या पुलाची काय गॅरंटी राहणार आहे? तर माझी आमच्या कोरेगावकरांची प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे की त्यांनी ह्या रस्त्याचं काम ताबडतोब.